हे काही तुम्ही राजकीय समजू नका. हे माझ्याबरोबर काम करणारे माझे मतदार, माझे सहकारी, हे सगळे आरक्षणाच्या चळवळीत.
गेवराईचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह पंडीत हे अंतरवाली सराटीमध्ये गेले होते. मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसले आहेत. तिथे जाऊन पंडित यांनी जरांगेंची भेट घेतली. त्यावेळी आंदोलक महिलांनी पंडित यांच्यासमोर काही प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर विजयसिंह पंडित काय म्हणाले ऐका.
आमच्यासारख्या एक मराठा समाजातील लोकप्रतिनिधीची ही जबाबदारी आमची आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून ज्या मराठा समाजाच्या अतिशय कळीचा असा जो प्रश्न जो आहे त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर ते लढतायत आणि आमच्यासारखे तरुण लोकप्रतिनिधी आज त्यांच्या आशीर्वादाने म्हणा राज्याच्या कायदेमंडळामध्ये जाण्याची संधी आम्हाला भेटलेली आहे. आमचं कर्तव्य आहे की कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसून त्या कायदेमंडळामध्ये तिथं मनोजदादांची जी काही भूमिका आहे, त्यांनी जी भूमिका घेतली आहे त्याच्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलेलं आहे, परंतु अजून शंभर टक्के ज्याला म्हणायचं ते साध्य होणं बाकी आहे. कुणबी प्रमाणपत्र हे गावच्या गाव लाखो कुणबी प्रमाणपत्र हे मनोजदादांच्या या एक वर्षापेक्षा जास्त काळातील लढ्यामुळे भेटले. आता जी काही लढाई राहिलेली आहे ती लढाई पुढे घेऊन जात असताना त्या सभागृहामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तिथं हा विषय मांडणं ही आमच्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीची जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे मी आज इथं ते आता परत एकदा उपोषणाला बसलेले आहे. आम्हाला त्यांची काळजी वाटते. ते उपेक्षित मराठाचा प्रश्न जो काय आहे तो घेऊन आज समोर आलेले आहेत, लढतायत. ह्या ह्याच्यामध्ये त्यांच्या प्रकृतीची आपल्यासारख्यांनी काळजी कुठेतरी केली पाहिजे. त्याच्यामुळं मी इथं भेट देण्यासाठी आलो.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाबरोबरच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर पण कठोर.
ए बाई, माई थोडं प्रेम चुक राहिली.
तर मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची काळजी असून सरकारने लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी विजयसिंह पंडित यांनी केली. सगळे सोयरेचं आश्वासन पूर्ण करावं यासाठी आग्रही असल्याचं ते म्हणाले. तर धनंजय मुंडेंविषयी बोलताना हा विषय राजकीय असून वरिष्ठ निर्णय घेतील असंही ते म्हणाले. एकूणच पंडित यांचं तिथे जाणं, महिलांनी प्रश्न विचारणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.